श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर पाच हजार रुपये जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी बोर्ड परीक्षा, पुढील प्रवेश प्रक्रिया या सर्वांची माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटेल. त्याचप्रमाणे तुम्ही गुगलवर Nana foundation dot net, Nana foundation dot net या वेबसाईटला अवश्य सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना आणि इतर शैक्षणिक अपडेट माहिती सर्व भेटेल. व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, क्लिक करा किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, प्रत्येकाच्या खात्यावर जमा होणार पाच हजार रुपये. आत्ताच अर्ज करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. लाईक करण्यात कंजूसी करू नका. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहे, धन्यवाद. व्हिडिओ थोडा मोठा असू शकतो, शेवटपर्यंत बघा. त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, शिक्षण वगैरे काय असेल, कशा प्रकारे पीडीएफ असेल, ऑनलाईन ऑफलाईन कशा प्रकारे या योजनेचा लाभ घेऊन आपल्याला जास्तीत जास्त पैसे मिळवता येतील याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तसेच तुम्ही आमच्या Instagram account ला देखील फॉलो करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. तर बघा, आज आपण पाहणार आहोत की केंद्र सरकारची जी योजना आहे ज्यामुळे आपल्याला रोजगार मिळून थेट आपल्या खात्यावर पैसे येऊ शकतात, या योजनेची आपण माहिती घेणार आहोत. या योजनेचा फायदा जे लोक शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत किंवा ज्यांना शिक्षण नाहीये तरी पण ते बेरोजगार आहेत, अशा बेरोजगार लोकांना या केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा होतो. महाराष्ट्रातील ज्या रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महाराष्ट्रातील विशेषतः जे लोक बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी हा विशेष एक सरकारची योजना आहे. त्याचा फायदा घेऊन त्या लोकांना रोजगार मिळवून सरकार थेट खात्यावर पैसे टाकणार आहे. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये महाराष्ट्र शासनाने रोजगार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने दोन योजना केल्या होत्या. त्या या त्यापैकी एक जी योजना आहे ती आहे महाराष्ट्र रोजगार हमी योजना. या योजनेत जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला चांगला लाभ होतो, याचे फायदे होतात. जर हा फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर Nana foundation dot net, Nana foundation dot net या वेबसाईटला अवश्य सर्च करा गुगलवर किंवा व्हिडिओच्या खाली एक लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करून तो फॉर्म भरा. आता फॉर्म कसं भरतात किंवा याचे फायदे काय आहेत हे तुम्हाला मी सांगतो. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. तर याच्यात काही गोष्टी आहेत की जे तुम्हाला मी आधी समजावून सांगतो. पीडीएफ फाईल हवी असेल तर तुम्हाला टेलिग्राम जॉईन करावं लागेल आणि फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला Nana foundation dot net, Nana foundation dot net या वेबसाईटला सर्च करावं. तर बघा, जे वर्षाचे आपले तीनशे पासष्ट दिवस असतात त्या तीनशे पासष्ट मधले शंभर दिवस हा सरकार आपल्याला रोजगार देतो, फिक्स शंभर दिवस रोजगार देतो. आणि याचे जे दर असतात ते केंद्र सरकार ठरवलं जातं आणि ही योजना जवळपास दोन हजार आठ पासून सर्व आपल्या देशामध्ये लागू केलेली आहे. यालाच महात्मा गांधी रोजगार हमी कायदा म्हणून देखील ओळखलं जातं. याचे वैशिष्ट्य काय आहे तर तुम्हाला शंभर दिवसाचा रोजगार म्हणजे शंभर दिवसाचं काम तुम्हाला भेटेल आणि तुमचं जर हातावरचं पोट असेल नक्कीच त्याचा उदरनिर्वाह होऊ शकतो. दैनंदिन तुमच्या गरजा तुम्ही भागू शकतात. व्हिडिओला नक्की शेअर करा. एका शेअरमुळे अशा भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो, तुमचं देखील कल्याण आणि चांगलं होऊ शकतो. यामुळे काय होतं, ज्या कुटुंबाकडे काही प्रकारचं सोर्सेस नसतो आणि ते हालाकीचं जीवन जगत असतात, त्यामुळे या कुटुंबांना काहीतरी शारीरिक श्रम असणारं काम सरकारचं दिलं जातं आणि त्यांना रोजगार दिला जातो. हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा किंवा आपल्या nana foundation dot net nana foundation dot net या वेबसाईटला सर्च करा. आता याचे बेनिफिट काय ते तुम्हाला मी सांगतो. जर तुमच्या मुलं असतील तर त्या मुलांना पिण्यासाठी पाणी आणि प्रथम उपचार आणि काळजी सुविधा त्यांची घेतली जाते. जर मजूरना दुखापत झाली वगैरे त्याचा संपूर्ण खर्च हा सरकार उचलतो. याशिवाय त्या कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के पगार देखील दिला जातो. जर त्याचा मृत्यू वगैरे काय आर्थिक अपंगत्वात आलं तर त्याला पाच हजाराची देखील मदत केली जाते. आणि जर तुमच्या गावापासून जर हे अंतर लांब असेल तर तुम्हाला दहा टक्के जो पगार असेल त्याच्यामध्ये वाढ केली जाते. आणि जर तुम्हाला रोजगार उपलब्ध झाला नाही तरी पण पंचवीस टक्के रोजगार रक्कम जी आहे ती तुम्हाला दिली जाते. मग रजिस्ट्रेशन फटाफट करा, वाट बघू नका. आणि तुमचा कोणी बेरोजगार मित्र असेल तर त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि गुगलवर nana foundation dot net nana foundation dot net या वेबसाईटला अवश्य सर्च करा, कारण या ठिकाणी तुम्हाला अशा सर्व सरकारी नोकरी, सरकारी योजना याची माहिती भेटत असते, लेटेस्ट अपडेट भेटत असते. त्यामुळे गुगलवर सर्च करा. व्हिडिओच्या खाली लिंक देखील दिलेली आहे. काही अडचण असेल इंस्टाग्रामला तुम्ही मला मेसेज करू शकता, तिथे छोट्या छोट्या क्लिपच्या माध्यमातून सर्व अपडेट्स भेटतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. तर जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.